रुग्णालयात आगीच्या वाढत्या घटना बघता अशा आपत्तीच्या काळात रुग्णालय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा गोंधळ उडणार नाही यासाठी ठाणे मनोरुग्णालयामध्ये ठाणे अग्निशमन केंद्राच्या सहकार्याने अग्निप्रतिबंधक व जीव संरक्षण उपाययोजनांचं प्रशिक्षण व मॉकड्रिल आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. यामध्ये fire alarm system, hydrant system, hose pipe, smoke detector, fire control panel इत्यादी उपकरणं हाताळण्याची माहिती देण्यात आली. ठाणे मनोरुग्णालयात मनोरुग्णांची सेवा करतेवेळी कर्मचारी व अधिकाऱ्यांना कायमच सतर्क राहावे लागते. त्यामुळे एखादी आगीची घटना झालीच तर रुग्णालयाने वेळीच उपाययोजना करावी म्हणून ठाणे मनोरुग्णालयात ठाणे अग्निशमन केंद्राच्या माध्यमातून नुकतंच मॉकड्रिल आयोजित केलं होतं. रुग्णालयात कुठे आग लागल्यावरती ती कशी विझवावी याचे शास्त्रोक्त माहिती अग्निशमन केंद्राने दिली असल्याची माहिती रुग्णालय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी दिली. अग्निप्रतिबंधक व जीवसंरक्षण उपाययोजनेचे प्रशिक्षण व मॉकड्रिल करतेवेळी आग प्रतिबंधात्मक कोणते उपाययोजना कराव्यात, काळजी कशी घ्यावी याचे सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. विविध उपकरणांचे प्रात्यक्षिक दाखवून उपकरणे कशा प्रकारे वापरावीत याचा कर्मचाऱ्यांकडून सराव करून घेतला. यामध्ये fire alarm system, hydrant system, hose pipe, fire extinguisher, sand bucket, smoke detector, fire control panel इत्यादी उपकरणांची माहिती दिली. या प्रशिक्षणाच्या वेळी डॉक्टर नेताजी मुळीक, वैद्यकीय अधीक्षक, पीडब्ल्यूडीचे विद्युत अभियंता श्रीमती भालवी, उपअधीक्षक डॉक्टर प्राची चिवटे व वैद्यकीय अधिकारी व सर्व संवर्गातील कर्मचारी उपस्थित होते. रुग्णालयात आगीची दुर्घटना झालीच तर त्यावर नियंत्रण आणण्यासाठी अग्निशामक यंत्रणा कार्यान्वित आहे. रुग्णालयात दोन लाख लिटर क्षमतेची भूमिगत टाकी बांधली आहे.